दिल दोस्ती दुनियादारी एकोणीसशे ब्याण्णव दहावी बॅचची मैत्री खरी. तब्बल तेहतीस वर्षानंतर इयत्ता दहावीतील सर्व मित्रांचा स्नेह मेळावा संपन्न. शिक्षणाची आवड ही प्रत्येकालाच असते, परंतु प्रत्येकजण शिक्षण घेऊन यशस्वी होतो असं नाही. शिक्षण घेतल्यानंतर प्रत्येकाच्या आपापल्या आवडीनिवडीनुसार प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असतो. महाड तालुक्यातील बिरवाडी ग द आंबेडकर हायस्कूल येथे शिकणाऱ्या एकोणीसशे ब्याण्णव मधील विद्यार्थ्यांनी एकत्रित येण्याचा निर्णय घेतला आणि तब्बल तेहतीस वर्षानंतर सर्व मित्र एकत्र आले आणि त्यांनी कुटुंबासहित स्नेह मेळावा कार्यक्रम आयोजित केला. बऱ्याच वर्षानंतर अनेक मित्रमैत्रिणी एकत्र आल्यानंतर त्यांनी या कार्यक्रमादरम्यान आनंद साजरा केला. यामध्ये कोणी डॉक्टर, वकील, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करत आहेत. असाच एक आगळा वेगळा कार्यक्रम एकोणीसशे ब्याण्णव मधील दहावीच्या विद्यार्थ्यांनी महाड तालुक्यातील भोराव येथे रेस्टॉरंटमध्ये मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला. लेझीम नाचून, दांडपट्टा फिरवून, वेगवेगळ्या पद्धतीचे कलानृत्य करून अनेक जणांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमादरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य, विद्यमान सरपंच, माजी सरपंच, माजी उपसरपंच, नामांकित डॉक्टर्स, मोठमोठे उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, महिला व पुरुष अशा अनेक जणांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
ग द आंबेकर हायस्कूलच्या एकोणीसशे ब्याण्णवच्या बॅचच्या दहावीच्या बॅचचा हा मेळावा आहे आणि आमच्या सगळ्यांचे मिस्टर, त्यांची ही दहावीची बॅच आणि आम्ही सगळे फॅमिली, ह्याचं हे सातवं वर्ष आहे गेट टुगेदरचं आणि दरवर्षी ही संख्या वाढते. म्हणजे जे दहावीला होते ते पहिल्या वर्षी होते त्याच्यापेक्षा नक्कीच पुढच्या प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये ॲड होऊन बाकी सगळेही येत आहेत. खूप छान उत्साहात हा सगळा आम्ही मेळावा साजरा करतो.
खरं तर सांगायचं म्हटलं तर आज आनंद होतो आहे की एकोणीसशे ब्याण्णवची आमची बॅच दहावीची आणि आजचा जो हा जो स्नेह स्नेह मेळावा आहे गेट टुगेदर, तो गेली सात वर्ष आम्ही आता ही सातवं वर्ष आहे साजरा करत आहोत आणि गेली सहा वर्ष आमचा हा कार्यक्रम चालू होता.
खूप छान वाटतं आहे. इनफॅक्ट आम्ही सात वर्षा वर्षातून मी पहिल्यांदाच प्रयत्न केले यायचे. बऱ्याच वेळेला येतो येतो निघायचो, कॅन्सल झालं. शेवटी आज आम्ही प्लॅनिंग करून आलो आणि एवढ्या वर्षानंतर मला वाटतं आम्ही नाईंटी टूच्या बॅचनंतर आज बऱ्याचशा मित्रांना, म्हणजे ठराविक काही जर सोडले तर बऱ्याचशा मित्रांना मी आज पहिल्यांदा मिळतो आहे. त्यामुळे आमची जी भेट आहे ही एकदम छान आणि अशा भेटी होत राहिल्या पाहिजेत. त्यामुळे काय की बालपणाच्या आठवणी ताज्या होत राहतात असं मला आज स्वतः अनुभवायला मिळालं आहे.
अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.